वळूयात पुढच्या बातमीकडं. ऊस उत्पादक शेतकऱ्याला पस्तीसशे रुपये उचल मिळाली पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा बळीराजा शेतकरी संघटना आणि संभाजी ब्रिगेड यांनी दिलाय. संपूर्ण महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सन दोन हजार सोळा सतरा या गळीत हंगामामधील पहिली उचल विनाकपात पस्तीसशे रुपये मिळावी असं निवेदन साखर आयुक्तांना बळीराजा शेतकरी संघटना व संभाजी ब्रिगेड यांनी दिलं. या निवेदनाद्वारे मागण्या मान्य न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सुयोग औंधकर यांनी एस बी एन न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी मनोज आखरे, सौरभ खेडेकर, बी जी पाटील, पंजाबराव पाटील, अण्णासाहेब सावंत, अभिमन्यू पवार, संतोष शिंदे, संदीप राऊत आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, ज्या कारखान्यांनी एफ आर पी दिलेली नाही त्यांची रक्कम शासनाने आपत्कालीन निधीतून उपलब्ध करून शेतकऱ्यांना देण्यात यावी आणि तसेच अधिकृतपणे शासनाच्या ह्याच्याखाली अ, न बैठक लावून शासनाने एफ आर पीचा प्रश्न सोडवावा. कारण का दोन्ही मिटिंग कोल्हापूर आणि सांगली येथे झालेली जी बैठक आहे ती पूर्णपणे बोगस झालेली आहे असं आम्हाला साखर संचालक कोल्हापूर यांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे. आणि त्या बैठकी जर लावल्या नाहीत आणि आमची मागणी जर मान्य झाली नाही तर संभाजी ब्रिगेड आणि बळीराजा शेतकरी संघटना येत्या दोन जानेवारीला राज्यभर उग्र आंदोलन करेल आणि त्यामधून जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्या सर्वस्वी जबाबदार शासन व साखर संचालकांसह कारखानदार राहतील.